Hello everyone, good morning all. आज आहे बुधवार आणि अगेन सकाळी सकाळी मी अशा पद्धतीने आंघोळ वगैरे झाली, म्हणजे देवांची पूजाही करून झाली. आता मला सिन्नरला जायचं आहे. आता वाजले 9:30. तर चला आता मी खूप गर्दीत आहे, पटापट जे काही थोडेफार कामं आहे ते करून घेते आणि मग आम्ही जाणार आहोत सिन्नरला. जसं की तुम्हाला माहितीच आहे, आम्ही सध्या रोजच सिन्नरला जातो. आलेली आहे लोंढे गल्लीत आणि ही बघा, ही माझी क्यूट क्यूट भाशी बघा किती सुंदर दिसते. आणि तिला आज शाळेत नाही जायचंय. काय कारण आहे बाई, शाळेत का नाही जायचं? हाफ डे शाळा आहे, पण होणार आहे ना काही पिरियड? चला निघा शाळेत, निघा चला. आणि आज तर 26 तारीख आहे आणि 2 तारखेला मतदान आहे. तर आता 2-3 दिवस आहे प्रचार करायला. तर आम्ही इकडे विजयनगरच्या भागामध्ये आज प्रचार करतोय. तर आपल्या अक्काबाईच्या बिल्डिंगमध्ये, बबला अक्काच्या बिल्डिंगमध्ये पण काही लोक आहे ज्यांचे मतं आहे. तर त्यांच्या घरी जाण्यासाठी आता आम्ही बबला अक्काच्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत. माझ्या बहिणीवर गेल्या. तर आम्ही आता पर्सनली जेवढ्याही लोकांचा मला ॲड्रेस मिळतो आहे त्या लोकांना पर्सनली जाऊन भेटतो आहे. ऑटोमध्येच फिरतो आहे आम्ही, कारण की घरं कसं असं मध्ये बोळा वगैरे असतं जिथे मोठी गाडी जाऊ शकत नाही, पण ऑटो इझिली जाते. म्हणून मग आम्ही ऑटो, ती बघा ऑटो आमची, ऑटोमध्येच आमचं चारी पाची बहिणी आम्ही, आणि नाही चौघी बहिणी, कारण मी जसं सांगितलं लहानीचे मिस्टर उभे असल्यामुळे ती नसते प्रचारात, आणि माझी लहानी भाऊजाई, आम्ही 5 जणी प्रचार करतोय गेले 8-10 दिवसापासून, सोमवारपासून, मागच्या सोमवारपासून. मध्ये 2 दिवस ब्रेक घेतले, तर साधारण 5-6 दिवस आम्ही प्रचार केला आहे. जोपर्यंत, कारण अजून 1-2 दिवस करू, जे होईल ते कळेलच आपल्याला, नाही का. आता कुठलीही स्पर्धा म्हटल्यानंतर हार जीत असते, एक जण जिंकतं एक जण हरतं, बाकीचे हरतात. तर तशी तयारी तर मनाची प्रत्येकाने ठेवलीच पाहिजे स्पर्धा म्हटल्यानंतर. पण आपलं काम असतं आपण प्रयत्न करणं, ते आम्ही करतोय असं.
प्रवीण नाव आहे त्यांचे, प्रवीण भारती, भारती प्रवीण, प्रवीण दशरथ नाव आहे ते प्रवीण.
पाणी घ्यायचंय. आणि आता आम्ही विजयनगरमध्ये आहोत. विजयनगरमध्येच अक्काचा पण एरिया विजयनगरच आहे. आता ज्यांच्या घरी जातो त्यांचं काही मी शूट घेत नाही, योग्य नाही वाटत नाही का, म्हणून. आणि आम्ही हे बघा कानडी मळ्यामध्ये आहोत. एक एक घर शोधून आम्ही एक एक घर पिंजतोय. आम्ही ऑटोने फिरतोय. ती बघा ऑटो बाहेर. कुठलं नगर हे बबला अक्का? विनर नगर, विनर नगर. आणि आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा आलेलो आहोत. हे बघा अक्काबाई कसं मस्त डोक्यावर पदर बिदर घेऊन गणपती बाप्पांना सांगू म्हटलं. इथे आहेत स्वाती. चला. भक्तावासं स्मरे नित्यम आयु कामार्थसिद्धये प्रथम वक्रतुंडच्च शिवाय ओम नमः शिवाय भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय आणि आम्ही तिघीजणी आलेलो आहोत थंडीच्या विंटर सीझनमध्ये लस्सी पिण्यासाठी, कारण की हे जे शॉप आहे लहानपणी लग्नाच्या आधी मी नेहमी इथे यायची, जेव्हाही मार्केटमध्ये जायची लस्सी पिण्यासाठी यायची. तर अक्का बोलली चल चल मी तुला लस्सी पाजते. आता अक्का पाजते का मामी स्वाती आणि हे बघा इथे आम्ही घेतलेली आहे लस्सी. आणि नेक्स्ट डे आज आहे गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार असल्यामुळे इथे मी घराच्या दाराचा उंबरा जो आहे तो इथे स्वच्छ करून घेते आणि हळदीचं लेपन मी करणार आहे. हळदीमध्ये मी गोमूत्र, काही थोडीशी चंदन पावडर, कापराची वडी अशी टाकून घेतली आणि सकाळी सकाळी इथे मी साडी वगैरे घालून तयार झाली, तुम्ही बघू शकता. आणि छान असं हळदीचं लेपन करून रांगोळी वगैरे मला एवढी खास येत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे ना एक फळी आहे, त्या फळीवरच मी रांगोळीच्या छापेने रांगोळी काढत असते. पण मी वाटीमध्ये कुंकू पण कालवून घेतलं आहे आणि उंबऱ्यावरती मी स्वस्तिक पण काढणार आहे. आणि मी रांगोळी हाताने न काढता असंच प्लायवूडवरती छान असे चार छाप्यांनी रांगोळी काढली आणि छान असं माझं उंबरा सजवला. तर कुठल्याही पूजेची सुरुवात आपण स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावूनच करायची असते. तर मी इथे स्वतःला हळद कुंकू लावून घेतलं. पूजेची सर्व भांडी, दिवे वगैरे मी स्वच्छ करून घेतले आणि आता मी इथे दिवा लावून घेणार आहे. देव्हारा आणि बाजूला चौरंगावर स्वामी समर्थ महाराजही आहेत, तर दोन्ही ठिकाणी मी दिवा लावत असते. छोटे छोटे नंदादीप आहे माझे ते. आणि <clears throat> नंतर मग मी आपली गुरुवारच्या पूजेची मांडणी करणार आहे. तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत खूप लेट येतो आहे. आता ऑलरेडी आज मी तुमच्याशी बोलते तर आज शनिवार आहे ना मम्मा? आज शनिवार आहे आणि आज माझी तब्येत बिलकुल बरोबर नाही आहे. आणि आज तारीख म्हणाल तर 6 तारीख आहे आणि मी माझ्या चॅनलवर शॉर्ट अपलोड केले. मला स्लिप डिस्कचा प्रचंड त्रास होतो आहे. इवन आत्ताही मी व्हॉइस ओव्हर करताना बेडवर लोळूनच व्हॉइस ओव्हर करते. मम्मा माझ्याजवळ आहे, आई मधून मधून खोकते, ती बघा हसते पण आहे. तर त्यावेळेस प्रचारादरम्यान मला वेळ मिळत नव्हता व्हिडिओ एडिट करायला, कारण मी सकाळी सकाळी लवकर तयार होऊन सिन्नरला जायची, त्यामुळे हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट होत आहे. आता ऑलरेडी 2 तारखेला इलेक्शन वगैरे होऊन गेलेलं आहे, पण मी हे सगळं जे शूट करून ठेवलं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. दिवे लावल्यानंतर मी कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणं, फूल टाकलं. खाली डिशमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावरती कलश ठेवला, मुखवटा लावला. तेवढ्यात दाराची बेल वाजली. फुलवाल्या ताईंना मी आज घरी बोलवलं. फुलमाळी आहे का तुम्ही?
नाही सोनार आहे आम्ही.
हा का? बसा.
काय वाटतं मस्त मस्त.
बसा बसा. अहो पहिले माझा सिन्नर माझं माहेर आहे ना, माझा भाऊ उभा आहे इलेक्शनला, तर मग ते रोज सकाळी आम्ही लवकर जातो प्रचाराला, यायला रात्र होते, देवपूजा करायलाही टाईम भेटत नाही.
हां हां.
त्याच्यानंतर प्रॉब्लेम आला म्हणून मग फुलं घेत नव्हते. काय नाव तुमचं?
दीपाली सुनील बेंद्रे.
आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे ना, तुमचा बी असेल ना उपवास?
हो. हां. ते घरोघरी फुलं द्यायला जमत नाही ना.
हा,
ते माझ्या मुलीचा डबा करायचा होता मला.
पूर्ण बिल्डिंग मध्ये नाही घेत का लोक? पूर्ण बिल्डिंग म्हणजे आम्ही आतापर्यंत जिथे राहत आलो आहे ना, कसं पूर्ण बिल्डिंग घेते ना, मग दाराला लावून जाते.
सण सण असेल तिला असं सणवार काय असेल.
रोज नाही घेते का?
नाही. एकच मॅडम होती, पण ते आता मुंबईला गेली.
चहा ठेवते हा तुम्हाला, घ्या ना.
नाही नाही, नको चहा. नाही, चहा नको. आणि कधी लागलं तर मग मी ना गेटजवळच ठेवत असते.
हो का?
हां, भरपूर जण आहे मग.
हां हां हां
फोन आणलं तर केलं तर मग जाते. कोलपे का कोण आहे, त्यांना एक देते मी.
हां. हो का?
हां, इथं कोणतं राहते, पण मी त्यांनाही नाही पाहिलेलं अजून.
अच्छा. त्या तुमच्या नाही का?
नाही,
बरं बरं चालेल.
पण महिना काही झाला नाही.
हां, मागे करा फक्त. त्या ताईंना म्हटलं चहा करते, पण त्या नको म्हटल्या. मग मी त्यांना केळी दिल्या. म्हटलं आजचा दिवस शुभ आहे आणि सवाष्णी आपल्या घरी आली. मग त्यांना म्हटलं त्या गेटवरच फूल ठेवून जाता, पण म्हटलं आई ताई घरी या, तर त्या आल्या बिचाऱ्या, माझ्या शब्दाचा मान ठेवला, त्यांना हळद कुंकू लावली, फळ दिलं. आणि आता हे बघा इथे मी कलशाला मुखवटा लावून अशा पद्धतीने देवीला छान असं सजवते. खूप छान वाटतं नाही का? कुठली पूजा आपण जेव्हा अशी छान सजावट करतो तेव्हा मनालाही आपल्याला खूप छान प्रसन्न वाटतं. परंतु असं काही नाही की अशाच पद्धतीने गुरुवारची पूजेची मांडणी केली पाहिजे, असं काही नाही. आणि हे सर्व आत्ता निघालं आहे नाही का, सोशल मीडिया थ्रू म्हणा किंवा यूट्यूबमुळे आपण सगळ्याजणी हे करायला शिकलो आहे. नाही तर पूर्वी कुठलीही पूजा मला जेवढं आठवतं, कलश आणि कलशावर नारळ, कलशाला पानं लावून नारळ ठेवले जायचे आणि देवीचा फोटो, मूर्ती, आणि तेही नसलं तर नागलीच्या पानांवर सुपारीसुद्धा आपण देवी म्हणून ठेवून पूजा करू शकतो. परंतु असल्या वस्तू तर छान असे सजावट करायची. हे बघा देवीचं रूप किती सुंदर दिसतंय, तुम्ही बघू शकता. मी चौरंगावर एका बाजूला घंटा, एका बाजूला शंख देखील ठेवून घेतली. तुपाचा दिवा देखील लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे मोठ्या देव्हाऱ्यात मी तेलाचा नंदादीप लावला आहे. जोड पानं मी 4 ठेवून घेतले. पहिल्या जोड पानावर गणपती बाप्पा ठेवला, मग महालक्ष्मीची मूर्ती ठेवली, श्रीयंत्र ठेवलं आणि अशा पद्धतीने सगळ्या देवांना मी कुंकू वगैरे लावून घेतलं. चांदीचं पण माझ्याकडे ते कॉईन आहे ज्याच्यावरती लक्ष्मी माता आहे, ते पण एका जोड पानावर ठेवलं. हळद कुंकू अक्षदा वाहिल्यानंतर अशा पद्धतीने फुलं वगैरे अर्पण केली. आता ऑलरेडी जसं मी म्हटलं मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार काल परवाच होऊन गेला आहे, परंतु तरी मी कशा पद्धतीने पूजा मांडणी केली होती हे तुम्ही बघू शकता. आणि अगेन छाप्यांचा वापर करून मी इथं रांगोळी काढत आहे छोट्याशा फळीवर. खरं तर मला या गोष्टीचं खरोखर दुःख आहे की मला रांगोळ्या का येत नाही, परंतु माझ्या मम्मीला येत नसाव्या. येता का गं मम्मी तुला?
अगं, मला येत होते बाई, मी विसरली आता.
हां, आईला येत होत्या पण आई विसरली. परंतु चला ठीक आहे, छाप्यांच्याही छान दिसतं. अशा पद्धतीने रांगोळ्या देखील मी सजवून घेतल्या. म्हणजे रांगोळ्यांच्या आजूबाजू फुलं भरपूर असल्यामुळे तिथेही मी अशी मस्तपैकी सगळी फुलं ठेवून घेतली आणि वरती पण सगळीकडे फुलं अर्पण केले आणि मग धूप दीप सगळं लावलं. आता मी अगरबत्ती ओवाळून देवीच्या आरत्या करणार आहे. रोज जेव्हा मी पूजा करते गणपती बाप्पाच्या आरतीने सुरुवात करते, मग स्वामी समर्थ महाराजांची करते, महादेवाची करते, दुर्गा मातेची करते आणि शंकर महाराज जे की आमचं ग्रामदैवत आहे, अंतापूरचे शंकर महाराज, बऱ्याच मैत्रिणींना माहिती आहे. माझ्या देव्हाऱ्यात त्यांचा फोटो देखील आहे. आणि महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची आरती ती देखील मी इथं म्हटली. अशा पद्धतीने 5-6 आरत्या मी करून घेतल्या, देवीला नमस्कार केला, क्षमा प्रार्थना केली आणि मी कशा पद्धतीने पूजा मांडली हे तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता व्रत आहे, उपवास आहे, त्यानिमित्त मी ही ग्रीन कलरची साडी घातलेली आहे. त्याचबरोबर ही लाल कलरची मी छान अशी मोठी टिकली लावलेली आहे. प्रशांतजींना खूप आवडतं मी जेव्हा मोठी टिकली लावते आणि साडीवर मोठी टिकली छान दिसते म्हणून मी मोठी टिकली लावली. पूजा वगैरे माझी करून झाली, आर्टिफिशियल जुडा वगैरे लावलेला आहे. आजही सिन्नरला जायचं आहे, परंतु आज मला पूजा वगैरे मांडायची होती, तर मी सांगितलं होतं, म्हणजे सगळ्याच माझ्या बहिणींचे उपवास आहे, तर आज आम्ही सगळ्या लेटच येणार होतो. परंतु प्रतीकची तब्येत जरा बरी नाही आहे, तर तो डॉक्टरांकडे गेला आहे. तो आला की मग आम्ही निघू. त्याला बराच वेळ लागला, मला वाटलं नव्हतं त्याला इतका वेळ लागेल, परंतु तिथे गर्दी आहे तर त्याला वेळ लागतोय, तर त्याचीच मी वाट बघते. तो आला की मग आम्ही निघणार आहोत सिन्नरला जाण्यासाठी.
आता वाजले आहे सकाळचे 7, ओ सॉरी, दुपारचे 2 वाजले आहे.
2 वाजले आणि आत्ताशी आम्ही निघतोय सिन्नरला.
हा, कारण की आम्हाला कामं होती, मला डॉक्टरकडे जायचं होतं, मम्मीला आज पूजा करायची होती. या सगळ्या गोष्टी करेल माणूस हेल्थ आणि स्पिरिच्युअलिटी मध्ये राहील तेव्हाच तर कामं होतील.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला आम्ही निघालो आता सिन्नरला. आणि मी एक शॉर्ट टाकला होता, एक दोन मैत्रिणींचे कमेंटही आले की कुंकू खूप छान दिसतं, कुंकासारखी दिसणारी माझी ही टिकली आहे. मी प्रतीकलाही विचारून घेतलं, कन्फर्म करून घेतलं की कसा वाटतोय असा लुक नाही का, तर तोही बोलला चांगला वाटतोय. तर चला आता बाकीच्या बहिणींना फोन करते, कार्यक्रमाची रूपरेषा आखते नाही का. अजून एक आमच्याकडे उमेदवार, यांचे मिस्टर पण उभे आहे, मिस्टर शेखर गोळे सर, हिचे मिस्टर पण उभे आहे 3 वार्डामध्ये, त्याच्यामुळे ही रोज नसते आमच्याबरोबर प्रचाराला, पण जेव्हा रॅली असते तेव्हा येते. हिला सगळे ओळखता, माझी छोटी बहीण शारदा. आणि हे बघा मस्तपैकी ती तयार होऊन आली आहे, मी जगदंबा झाली आहे आणि आता आम्ही रॅलीसाठी निघत आहोत.
हाय हॅलो, कसे आहात गाईड्स तुम्ही? माझे मिस्टर प्रभाग 3 मध्ये उमेदवारी करताय नामदार कोकाटे साहेबांच्या माध्यमातून. तर सर्वांना हीच विनंती की सगळ्यांनी घड्याळच चालवायचं.
खाली आले मी एक मिनिट.
चला चला चला. आणि आम्ही दिवसा रॅलीला सुरुवात आमच्या गल्लीपासून केली. आता तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच असेल, वॉर्ड म्हणजे ज्या एरियामध्ये आपले मतदार असतात. तर हे बघा इथे संध्याकाळ झाली आहे. जवळचे जे मित्रपरिवार, आप्तेष्ट, आम्ही सगळ्या बहिणी, माझ्या भाऊजया, बहिणीची मुलगी, आम्ही सगळ्याजणी प्लस इतर मित्रपरिवार, नातेवाईक ते देखील रॅलीमध्ये सामील झाले. ही बघा आरोहिणी, तुम्हाला सगळ्यांना म्हटलं मद्या मद्या, अशा पद्धतीने आमची इथे रॅली संपूर्ण झाली. संध्याकाळ झाली होती एंड पॉईंटला आम्हाला.
आणि आत्ता रात्रीचे 10ला 10 कमी आहे. आलो आम्ही 15-20 मिनटापूर्वी. अजून मी साडी पण बदलली नाही, खूप पाय दुखत आहे खूप फिरून फिरून. तर चला उद्या परत रोजप्रमाणे तयार होऊन सिन्नरला जायचं अगेन अजून 2-3 दिवस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.